नमस्कार मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीनं आपला कालचा पाला खाल्लेला आहे आणि आज आपला बॅचचा दुसरा दिवस. तर मित्रांनो बघू शकता आज काही पेज देण्याची आवश्यकता नाही, भरपूर पेज आहे आळ्यांना. काही जागेवर थोड्या दाट असल्यामुळं त्या ठिकाणच्या थोड्या आपल्याला पानं काढून थोड्या पातल्या करून घेणं. दाट दाट ठिकाणच्या पातल्या करून घेतल्याच नंतर आपण अंकुश पावडर याच्यावर धुरळणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण अंकुश पावडर धुरळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला कावळा पाला टाकायचा आहे. तर कावळा पाला आपण एक ते दीड फुटाचीच काडी जी आहे कापून आणलेली आहे. अशा पद्धतीनं एक ते दीड फुटाची काडीचा आपल्याला सुरुवातीला आळ्यांना वापरायचं आहे. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण फिडिंग टाकून घेतलेली आहे. तर फिडिंग टाकताना आपण सकाळची जी फिडिंग आहे ही शे पाल्याचा शेंडा आहे जो पूर्व दिशेला करतो आणि संध्याकाळची जी फिडिंग आहे त्याचा पश्चिम दिशेला करतो. तर अशी पाल्याची फेरबदल आपल्याला करायचा आहे.